भरधाव लक्झरी बसची दुचाकीला धडक लागून 3 जण ठार झाल्याची घटना 15 नोव्हेंबर रोजी रात्री 12 वाजताच्या दरम्यान नॅशनल हायवे क्रमांक 6 वर वडनेर गावाजवळ घडली. यामध्ये महिंद्रा ट्रॅव्हल्स क्रमांक AR 1 J 7741 नांदुराकडून मलकापूरकडे जात असताना व दुचाकी क्रमांक MH 5 BS 7821 सदर दुचाकी मलकापूरकडून नांदुराकडे येत असताना यांच्यामध्ये समोरासमोर धडक होऊन सदर गंभीर अपघात झाला असल्याचे समजते. सदर घटनेची माहिती मिळताच नांदुरा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश जायले, जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार दिनेश झांबरे, ओम साई फाउंडेशन नांदुराचे अध्यक्ष विलास निंबोडकर, कृष्णा नालट, अश्विन फेरन, राजू बगाडे आपल्या रुग्णवाहिकासह घटनास्थळी पोहोचून सदर अपघातातील मृतांना प्राथमिक आरोग्य केंद्र नांदुरा येथे आणण्यात आले. यावेळी नांदुरा पोलीस स्टेशनचे कर्मचारी संजय निंबोडकर, विक्रम राजपूत खंडारे, अनिल गोरानी वेरुडकर यांच्या सहकार्याने अपघातातील जागीच ठार झालेल्या स्वप्नील करणकार, जळगाव खानदेश, वय 27 वर्ष, गोपाल शालिकराणे वय 34 वर्ष, तालुका भुसावळ यांना प्राथमिक आरोग्य केंद्र नांदुरा येथे शवविच्छेदनासाठी आणण्यात आले. तर त्यामधील गंभीर जखमी आकाश राजू आखाडे राहणार कल्याण याला उपचारार्थ मलकापूर नेत असताना त्याचा मृत्यू झाला असून त्याला शवविच्छेदनासाठी मलकापूर येथे नेण्यात आले. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.